नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी हॉटेलप्रमाणेच वेज मंचुरीयन ड्राय. तर वेज मंचुरीयन ड्राय घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. तर मी खूप साऱ्या टिप्स देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंचुरियन बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे कोबी. तो कोबी निवडताना कसा निवडायचा, तो असा अगदी घट्ट असा घ्यायचा आहे आपल्याला. तर शक्यतो शिळा कोबी किंवा उरलेला राहिलेला कट केलेला कोबी आपल्याला वापरायचा नाही आहे. असा अख्खाच्या अख्खा कोबी मार्केटमधनं आणायचा आहे आणि तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. बऱ्याचदा असं पण होतं की कोबी आपण खूप मोठ्या प्रमाणात घेऊन येतो, घरी जास्ती प्रमाणात घेऊन येतो आणि अर्धा कोबी आपण कट करतो आणि अर्धा कोबी बाजूला ठेवून देतो की नंतर आपण त्याचं काहीतरी करू. तर असा अर्धा राहिलेला कोबी, शिळा कोबी आपल्याला मंचुरियनसाठी वापरायचा नाही आहे, फ्रेश कोबीच वापरायचा आहे. किंवा तुम्ही तो कोबी आणून 2-3 दिवस ठेवला असेल फ्रीजमध्ये अख्खाच्या अख्खा, तसा देखील कोबी आपल्याला वापरायचा नाही आहे. तर आणल्या आणल्या लगेचच आपल्याला वेज मंचुरीयन त्याचं बनवायचं आहे. तो आणून आपल्याला 2-3 दिवस किंवा 1 दिवस असं ठेवायचं नाही आहे. तर कोबी मी कट करून घेतला आहे, 4 भाग करून घेतलेले आहेत आणि 4 भाग करून त्याला या पद्धतीने किसणीने छान असं बारीक किसून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मस्त असं मी याला किसून घेतलेलं आहे. किसून झालेला आहे, सगळा कोबी किसून झालेला आहे माझा, इथे बघू शकता. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे कोबीतलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी थोडंसं मीठ टाकून घेते कोबीमध्ये आणि अगदी हलक्या हाताने मीठ आपल्याला कोबीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे काही पाणी आहे ना ते सगळं निघून जाईल. तर ही स्टेप जी आहे ती अजिबात तुम्ही स्किप करू नका. जर तुम्ही वेज मंचुरीयन बनवत असाल किंवा फक्त कोबीचे मंचुरीयन बनवत असाल ना, तरीही ही जी स्टेप आहे ना ती अजिबात मिस करायची नाही आहे. हे कंपल्सरी आपल्याला वेज मंचुरीयन किंवा कोबी मंचुरीयन बनवण्यासाठी करायची आहे, कारण कोबीमध्ये जास्त प्रमाणात पाणी असतं आणि जर हे पाणी आपण तसंच ठेवलं तर बाइंडिंगसाठी आपल्याला कॉर्नफ्लोअर किंवा मैद्याचा जास्त वापर करावा लागतो आणि मग ते जे मंचुरियन तयार होतात ना ते खूप घट्ट असे तयार होतात. त्यामुळे आपल्याला शक्यतो याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बाकीच्या भाज्या मिक्स करणार आहोत. तर इथे मी गाजर घेतलेला आहे, तर एक छोटा आकाराचा गाजर बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. त्यानंतर ना एक 7 ते 8 फरसबी घेतल्या होत्या, त्या पण बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट नसेल तर तुम्ही आलं आणि लसूण बारीक चिरून किंवा किसून देखील वापरू शकता. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण आधी कोबीमध्ये मीठ टाकलं होतं त्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे यामध्ये. त्यानंतर ना इथे मी सॉस वापरलेले आहेत, तर जसं की इथे हे आहे डार्क सोया सॉस 1 चमचा टाकलेला आहे आणि रेड चिली सॉस 1 चमचा टाकलेला आहे यामध्ये. आणि हे व्यवस्थित आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीमुळे पण खूप छान चव येते. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, अजिबात खूप जोर लावून मिक्स करायचं नाही. हलक्या हाताने याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचा वापर करायचा आहे. तर इथं मी सुरुवातीला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. तर कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण हे मैद्यापेक्षा नेहमी जास्त ठेवायचं आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे, त्यासाठी 1 चमचा मी मैदा टाकलेला आहे. बस एवढंच टाकायचं आहे, कारण एवढंच यासाठी अगदी सफिशियंट आहे. जर तुम्ही कोबीतलं पाणी काढलं नाही, डायरेक्टच मसाले टाकले तर कोबी खूप जास्त पाणी सोडेल आणि मग खूप मिश्रण पातळ होईल आणि अशा वेळेस आपल्याला खूप जास्त प्रमाणात मैदा आणि कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये वापरावं लागेल. त्यामुळे काय होईल, त्यात सगळी पिठाचीच चव येईल, मंचुरियनची चव येणार नाही आणि मंचुरियन जे आहेत ना ते अतिशय घट्ट तयार होतील. त्यामुळे आपल्याला शक्यतो कोबीतलं पाणी पिळून काढायचं आहे छान असं. आणि त्यानंतर ना यात फक्त मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा मैदा टाकलेला आहे, यापेक्षा जास्त वापरलेलं नाही आहे. फक्त काय करायचं, टाकल्यानंतर ना या पद्धतीने हाताने ना बघायचं आहे की व्यवस्थित बाइंड होतं आहे का, म्हणजे गोळा तयार होतो आहे का. जर होत असेल ना तर समजायचं की परफेक्ट पडलेलं आहे. याचे मंचुरियन बॉल्स मी असे तयार करून घेतलेले आहेत आणि आता हे आपण तळून घेणार आहोत. तळण्यासाठी तेल पण मी एका साईडला छान गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे, खूप कमी गरम पण करायचं नाही आहे आणि खूप जास्ती गरम पण करायचं नाही आहे. कमी गरम केलं तर मंचुरियन जे आहेत ना ते खूप तेल शोषून घेतात आणि खूप जास्त गरम असेल ना तर मंचुरियन सोडल्या सोडल्या आहे ना ते त्याला लगेचच वरून रंग येईल आणि आतनं ते तसेच कच्चे राहतील, जे अजिबात चांगलं लागणार नाही. तर हे व्यवस्थित आपल्याला छान असं लो टू मीडियम फ्लेमवर आहे ना छान तळून घ्यायचं आहे. म्हणजे गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, मीडियम करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर हे मंचुरियन आहेत ना एक 4 ते 5 मिनटं छान तळून घ्यायचे आहेत. म्हणजे छान असे आतनं पण तळले जातात, कच्चे राहत नाही आणि छान होतात. तर याला मी याच पद्धतीने एक 3 ते 4 मिनटं आहे ना छान असं तळून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे. तेल निथळून आपल्याला हे मंचुरियन बॉल बाहेर काढायचे आहेत. तर याच पद्धतीने मी सर्व मंचुरियन तयार करून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये फक्त 1.5 चमचा तेल टाकलेला आहे, खूप जास्त तेल टाकायचं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी मी 2 हिरव्या मिरच्या अतिशय बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा आलं बारीक चिरून घेतलं आहे, 1 चमचा लसूण छान असं बारीक चिरून घेतलेला आहे. तर चायनीजमध्ये शक्यतो जास्ती करून आलं आणि लसणाचा खूप जास्ती वापर असतो आणि शक्यतो मंचुरियनमध्ये या पद्धतीने ना बारीक चिरून टाकायचं आहे. पेस्ट वापरू नका, बारीक चिरून टाका म्हणजे छान लागतं.
तर हे आपल्याला अगदी 1 ते 2 मिनटं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता यात मी एक कांदा वापरते आहे. कांदा मी मोठा मोठा रफली कट करून घेतलेला आहे. तुम्ही हवं असेल तर छोट्या छोट्या आकारात देखील कांदा कट करून घेऊ शकता, पण तो कांदा खाताना खूप छान लागतो, त्यामुळे तो असा मी थोडासा मोठा कट केलेला आहे. आता यामध्ये आपण सॉसेस टाकूयात. तर इथे मी 1 चमचा रेड चिली सॉस घेतलेला आहे. त्यानंतर ना 1 चमचा डार्क सोया सॉस घ्यायचा आहे. तर एकच चमचा घ्यायचा आणि एका चमच्याने सगळं मोजून घ्यायचं आहे. आता 1 चमचा याच्यात टोमॅटो सॉस टाकायचा आहे. म्हणजे 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस आणि 1 चमचा टोमॅटो सॉस टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या सॉसला आहे ना जास्त शिजवायचं नाही आहे. खूप जास्त जर का आपण शिजवलं ना तर ते खूप घट्ट होतात, त्यामुळे त्याला हलकं असं आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बघू शकता तुम्ही लगेचच ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. पाणी टाकते आहे यामध्ये. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि 1-2 चमचे पाणी टाकलेलं आहे. त्याची स्लरी करून आपल्याला या सॉसमध्ये टाकायची आहे, म्हणजे थोडासा थिकनेस येतो. बघू शकता लगेचच थिक व्हायला सुरुवात होतं. थोडंसं ॲडजस्ट होण्यासाठी यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर अगदी 2 ते 3 चमचे मी पाणी टाकलेलं आहे. आता जर तुम्हाला थोडंसं ग्रेव्ही हवी असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लोअर जास्त टाकू शकता आणि सॉस पण थोडेसे 2-2 चमचे तुम्ही यात टाकू शकता. आता लगेचच याच्यात मी मंचुरियन बॉल टाकलेला आहे आणि हे लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं कांद्याची पात तुम्ही वापरू शकता, पण मी कांद्याची पात वापरलेली नाही आहे, नव्हती माझ्याकडे म्हणून मी वापरलेली नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे भरपूर अशी. मिक्स करून घ्यायचं आहे. गरमागरम वेज मंचुरीयन ड्राय सर्व करायचं आहे. खूप अप्रतिम होतं, चवीला अगदी भारी लागतं. अगदी हॉटेलमध्ये आपण जसं खातो ना त्याहीपेक्षा भारी होतं. लहान मुलांना आपण हे घरच्या घरी बनवून आहे ना देऊ शकतो. बाहेरचं देण्यापेक्षा घरच्या घरी बनवून दिलेलं केव्हाही पौष्टिक आहे, चांगलं आहे. मस्त मंचुरियन मी काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये, ते खाऊन बघूयात. मस्त सॉफ्ट असे आपले हे मंचुरियन तयार झालेत, चवीला अप्रतिम होतात. या पद्धतीने हे मंचुरियन एकदा जरूर करून बघा. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर एकदा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.